अ, हे केलं चाललंय त्या
नाही, तुम्ही तुम्ही बघा, नेहमी जेव्हा अ, भाजपचे उमेदवार कुठेही असतात ते नेहमी जो मुद्दा आहे त्या मुद्द्याकडे मुद्दा न घेता वळून डायव्हर्ट करून दुसऱ्या मुद्दे आणून लोकांना प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करत असतात. आमची सोलापूरची लोकं ही सुज्ञ आहेत, हुशार आहेत. तुम्ही इथे येऊन आमच्यामध्ये डिस्टर्ब करू नका आणि मुद्द्यावर बोला की मागच्या दहा वर्ष तुम्ही काय केलं.
आपल्याला मोठ्या बहिणीचा दर्जा दिलेला आहे त्यांनी, आपण स्वीकार.
हा, शंभर टक्के मी सगळ्यांचीच बहीण आहे आणि लेक आहे सोलापूर.
ताई, दहा वर्षात काय केलं असं आपण म्हणा लागलात, तर विरोधकांकडून ओपन चॅलेंज देण्यात आले आपल्याला की दहा वर्षात काय केलं मो- मोदी सरकारने, ते मुद्द्याचं बोलूयात. अं, याबद्दल
ते मी त्यांना चॅलेंज दिलाय, त्यांनी मला नाही दिलाय. मी कॅम्पेन लॉन्च केली की मुद्द्याचं बोला.
ओपन चर्चा करू असं विरोधक म्हणतायत
अ, शंभर टक्के तयार आहे.
कधी देताय तारीख?
कधी कधी वेळ?
तुम्ही द्या, तुम्ही द्या वेळ, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू.
माझ्या मी इकडचीच आहे, मी इकडचीच आहे, मी अवेलेबल आहे ट्वेंटी फोर सेवन.
चॅलेंज.